गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये आता shivjayantiचं सर्व महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये वातावरण चालू आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती बघा, एक इथे प्रसंग आठवतो जेव्हा samarth ramdas swami जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला जायचे तेव्हा त्यांची भेट व्हायची. तेव्हा बघा, तेव्हा एक छानसा ग्रंथ म्हणा किंवा ओळ म्हणा, बघा, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. बघा, samarth ramdas swami तोंड भरून कौतुक करायचे छत्रपती शिवाजी महाराजांना. बघा, या भूमंडळामध्ये बघा तुमच्यासारखा राजा कोणी नाही, तुम्ही खरं तर रामाचे अवतार आहात. श्रीरामाचं ज्यावेळी राज्य होतं तेव्हा सर्व प्रजा सुखाने नांदत होती आणि तीच प्रजा बघा तुमच्या देहामध्ये श्रीरामाचा अवतार आहे. बघा, अशा प्रकारे samarth ramdas swami जेव्हा त्यांची भेट होत असे ना तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं तोंड भरून कौतुक करायचे. ज्याच्या जीवनामध्ये जिजामातेसारखी आई आणि तुकाराम महाराज, samarth ramdas swami सारखे संत जर असतील ना तर तो राजा नक्कीच होणार. आणि छत्रपती शिवाजी महाराज बघा यांच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली बघा एवढं कर्तृत्व साध्य केलं आणि पूर्ण समाजाला, पूर्ण जाती धर्मांना एकत्र येऊन स्वराज्याची निर्मिती केली. आणि म्हणून समर्थ सांगत आहेत की जर मनुष्याच्या पाठीमागे बघा आपण म्हणत असतो कोणाचा ना कोणाचा हात असतो, एखाद्या स्त्रीचा, भाग्यशाली स्त्रीचा हात असतो, तसाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे त्यांची आई होती, ती म्हणजे मासाहेब जिजाऊ. बघा, आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये आपली आई असते ना, ती जिजामातेसारखीच असते. बघा, आपण किती खोड्या करू द्या, कितीही चुक्या करू द्या, तरीही आपल्या पाठीमागे ठामपणे उभी असते. बघा, आपण जेव्हा लहान होतो, बघा आपली चुकी असताना सुद्धा आपणच समोरच्या मुलाला मारायचं आणि परत बघा आपल्या बाजूनं आपली चुकी असताना सुद्धा आपल्या आईनं आपल्या बाजून उभे राहायचं. हीच आहे ना आई. बघा, पण छत्रपती शिवाजी महाराजांना बघा जिजामातेनं, कारण जिजामातेला सर्व काही पारंगत होती, सर्व काही घोडं चालवणं, तलवारी चालवणं, सर्व गोष्टी जिजामातेला येत होत्या. आणि लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांवर संस्कार केले. बघा, असं म्हटलं जातं की संस्कार हे बघा कुटुंबातच असावे लागतात, पण बघा पण ते आईवर सुद्धा असतं, कारण ज्याप्रमाणे आईचं कर्तृत्व असतं ना तशी मुलं घडली जातात. छत्रपती शिवाजी महाराज बघा जेव्हा उदरामध्ये होते तेव्हा जिजामातेनं बघा घोड्यावर बसणं, तलवारबाजी करणं या सर्व गोष्टी बघा जेव्हा उदरामध्ये असतानाच राजे शिकत होते. बघा, कधी कधी आपण म्हणतो की बघा बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. जेव्हा बघा उदरामध्ये पोटामध्ये असताना जेव्हा जिजामातेने जे संस्कार केले ना ते आत्ताच्या कलियुगातील बघा स्त्रियांनी लक्षात घ्यायला हवं. आपण म्हणतो की बघा अडाणी लोकं होती अगोदरची, पण ती कधीच अडाणी नव्हती, त्यांना सर्व काही ज्ञात होतं. आता फक्त आपण बघा शिक्षणाने मोठे झालो, तेव्हा शिक्षण नव्हतं, शिक्षण होतंच पण त्या शिक्षणाची पद्धत वेगळी होती. बघा आता आपण शिक्षणाचा उपयोग फक्त बघा पैसा कमवण्यासाठी करतो, पण तेव्हाचा शिक्षणाचा उपयोग होता ना तो सुसंस्कृतपणासाठी होता. बघा ज्याप्रमाणे जिजामातेनं छत्रपती शिवाजी महाराज बघा उदरामध्ये असताना बघा लढाया केल्या, कशी तलवारबाजी करावी, या सर्व गोष्टी हे संस्कार अगोदरच राजे शिकले होते. पण आपण बघा आताच्या स्त्रियांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. जेव्हा बाळ आपल्या उदरामध्ये असतं ना तेव्हा प्रत्येक स्त्रीनं बघा ज्ञानेश्वरी वाचावी, सद्गुरू चरित्र वाचावं, दासबोध वाचावा, मनाचे श्लोक वाचावे, भगवद्गीता वाचावी. तुम्हाला जो कोणता ग्रंथ भेटेल ना तो नक्कीच वाचा. कारण का? कारण बाळावर संस्कार असतात ना ते उदरामध्ये असतानाच होत असतात. कारण याला पुरावा कोण आहे? पुरावा आहेत या अखंड विश्वाचे, या जगाचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. बघा, कारण का? कारण आत्ताच्या स्त्रिया बघा, या सिरियल बघतात, बघा त्यांना चष्मा लागलेला असतो, किती किती वेडं वाकडंपणाने बघा काही काही करत असतात. मग आपली मुलं चांगली जन्माला येतील का? बघा विचार करा. जोपर्यंत आपण विचार करत नाही ना तोपर्यंत आपली मुलं बघा, काही मुलं जन्माला येतात, पण मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा आईबापाला विचार पडतो, याला जन्माला घातलं नसतं तर बरं झालं असतं. कारण का? कारण त्यांच्या तोंडामध्ये शिव्या शाप असतात, कधीच चांगलं वागत नाही. आपल्या आईवडिलांना शिवीगाळी करतात. या अशी मुलं बघा, सर्वजण म्हणतात ही जन्माला येऊन देवाने बघा खूप माझ्या माथ्यावर लादलं आहे. पण याच्यात देवाची चुकी आहे का? कारण बाळ जेव्हा उदरामध्ये असतं ना तेव्हा आईनं कसं वागावं, कसं राहावं, देवाची कधी भक्ती केली नाही आणि मग आपली मुलं चांगली जन्माला येतील का? भले ती शिक्षणाने मोठी होतील, पण त्यांना अक्कल फक्त पैसे कमवण्याची असेल, सुसंस्कृतपणाचं एक सुद्धा लक्षण नसेल. म्हणून बघा, ज्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या महिला आहेत, जेव्हा बाळ आपल्या उदरामध्ये असतं तेव्हाच बाळाला धडे द्यायचं काम हे आपलं असतं. बघा, 9 महिने बाळ उदरामध्ये राहतं, पण 9 महिन्यामध्ये आपण भक्ती करतो का? आपल्या मुखामध्ये परमेश्वराचं नाव असतं का? कधीतरी या गोष्टीकडं प्रत्येक आईबापानं लक्ष द्यायला हवं, कारण हेच संस्कार असतात. ज्यावेळी बाळ उदरामध्ये असतं ना तेव्हाच संस्कार व्हायला सुरुवात होते. म्हणून समर्थ सांगत आहेत की आपली मुलं कर्तृत्ववान जर व्हायला हवीत, जन्माला यायला हवीत, तर काय करावं लागेल? तर बघा, निदान स्त्रीनं, महिलेनं लवकर सकाळी उठावं. बघा, जर तुम्ही एखाद्या भक्ती मार्गामध्ये असाल, कोणत्याही देवाची उपासना करत असाल, तर ती उपासना बघा सकाळी व्हायला हवी. नाहीतर तुमचं बघा झोपणं रात्री लेट असेल आणि उठणंसुद्धा लेट असेल, 8 वाजाच्या नंतर असेल ना, तर ती मुलं बघा अशीच जन्माला येतील ना, ती सुसंस्कृतपणा त्यांच्यामध्ये येईल का? म्हणून बघा, ज्यांच्या घरामध्ये आपली मुलं चांगली जन्माला यावी असं वाटत असेल, संस्कार घडतील असं वाटत असेल, तर या गोष्टींचं पालन करायला हवं. म्हणजेच काय? म्हणजेच बघा, आता या कलियुगामध्ये बघा ही मुलं जन्माला येतात, बघा एखाद्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे आईबाप त्यांना बघा त्यांना एवढा जपतो की सर्व काही त्यांच्या इच्छा पूर्ण करतो. पण जेव्हा ती चालायला लागतात, बघा मोठी होतात, मग आईबापाला बघा कुठं राहावं लागतं. घरामध्ये आईबाप राहतो का? कधीच राहत नाही. आईबापाचा मुक्काम जातो वृद्धाश्रमामध्ये. कारण का? कारण बघा आता इथे तुम्हाला आईबापाची पण किती चुक्या असतात हे बघा समर्थांनी सांगितलेलं आहे की जेव्हा आपला मुलगा बघा आपल्या शेजारीच बघा एखाद्याचा मुलगा इंजिनियर होतो, मोठा डॉक्टर होतो, बघा तो अभिमानाने दुसऱ्यांना सांगतो की माझा मुलगा बाहेर देशामध्ये कामाला आहे, बाहेर देशामध्ये शिक्षणाला आहे. बघा मोठमोठ्या बढाया मारत असतो. पण या बढाया त्याला नंतर त्याच्या बढाया असतात ना, नंतर बघा तो कसा त्रास होतो जेव्हा ती मुलं तिकडनंच फोन करतात की आता माझ्याकडे यायला वेळ नाही आणि नंतर तुम्ही आता वृद्धाश्रमामध्ये राहा, मी तुम्हाला पैसे पाठवत जाईल. मग तेव्हा आई बापाला आठवतं की थोडं शिक्षण कमी दिलं असतं तरी चाललं असतं, पण थोडा सुसंस्कृतपणा जर दिला असता ना, थोडं भक्तीचं वातावरण निर्माण केलं असतं तर ही हिंमत मुलाची झाली नसती. बघा आताची मुलं बघा आईबापाला घरात राहायला सुद्धा जागा देत नाही. कारण का? कारण उच्च शिक्षित झालं, उच्च शिक्षण घेतलं, खूप मोठ्या पगाराची नोकरी लागली, पण जिथे बघा स्वर्गातले देवसुद्धा नतमस्तक होतात त्या आईवडिलांच्या चरणामध्ये, त्यांना आताची मुलं विसरून जातात. म्हणजे बघा सुसंस्कृतपणा, बघा शिक्षण मात्र सर्वजण घेतात, पण सुसंस्कृतपणा जिथे असतो ना तिथे परमेश्वर उभा असतो. आणि हा परमेश्वर जास्त उभा असतो ना तो गरिबाच्या झोपडीतच असतो. कारण बघा आत्ताचा जर तुम्ही सर्वे केला, बघा पूर्ण सर्वे केला तर वृद्ध आश्रमामध्ये असणारे जास्तीत जास्त वयोवृद्ध आईवडील आहेत ना ते श्रीमंत लोकांचे आहेत. गरीब शेतकऱ्याचा एक सुद्धा आईवडील तुम्हाला वृद्ध आश्रमामध्ये कधीच सापडणार नाही. आणि ही खरं तर अभिमानाची गोष्ट आहे, कारण माझा शेतकरी आहे ना, त्याला जरी चटणी भाकर खात असला ना तरी त्याच्या घरामध्ये आईवडील खुश असतात. त्याच्यासारखा सुखी कुणीच नाही.
कारण समर्थ सांगत आहेत की जर त्या श्रीमंतीचा उपयोग बघा भक्ती मार्गासाठी झाला नाही, कुणाच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी झाला नाही, आपल्या आईवडिलांना खुश ठेवण्यासाठी झाला नाही, तर त्या श्रीमंतीचा काहीही फायदा नाही, तर त्या पैशाचा काही फायदा नाही. कारण तो पैसा क्षणिक असेल, तो टिकणार नाही. आणि जरी टिकला तरी त्या पैशापासून कधीच तुमच्या चेहऱ्यावर सुख येणार नाही. कारण आईबापाचा शाप असतो ना, आईबापाचा शाप एवढा भयंकर असतो की तुम्ही किती जरी नंतर पुण्य केलं तरी त्याच्या त्या पापांचं रूपांतर पुण्यामध्ये कधीच होत नाही. म्हणून आपल्या ज्याच्या घरात आईबाप आहे ना, तोच सर्वात पुण्यवान आहे. आणि माझा शेतकरी आत्तासुद्धा त्याला चटणी भाकरी एक वेळेला खाईल, पण त्याच्या आईवडिलांचा सांभाळ तो मरेपर्यंत करतो. आणि हेच आहे खरं सत्य आणि हेच परमेश्वराला आवडतं. म्हणून जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो ना, तेव्हा या मनगटामध्ये 10 हत्तींचं बळ आल्यासारखं वाटतं. बघा, एक वेळेस आपण देवाचं नाव घेतल्यानंतर हे बळ येत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा नाव घेतो, देवापेक्षा काही कमी होते का? जणू काही देवच होते, कारण देवाचं स्वरूपच त्यांच्यामध्ये होतं. ज्यावेळी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचतो, चरित्र पठण करतो, तेव्हा या मनगटामध्ये हे रक्त आहे ना, सळसळल्याशिवाय राहत नाही. कारण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हा राजा होऊन गेला. या राजाची किमया आणि जिजामातेची किमया, जिथे जाईल तिथे किल्ला जिंकला. कारण हीच बघा, ही शूरवीर कोण होते, ही परंपरा कोणाची आहे, ही मराठी अस्मितेचा बघा हा ध्वज उभा केला, हा भगवा ध्वज फडकवला आणि बघा पूर्ण जगाला एकत्रित आणलं, पूर्ण समाजाला एकत्रित आणून पूर्ण समाजामध्ये प्रेम निर्माण करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजांचे उपकार एवढे या मनुष्यावर एवढे आहेत ना की ते ऋण फेडण्यासाठी या वैखरीमध्ये शब्द कमी पडतात. कारण का? कारण बघा, आपण म्हणत असतो बघा, परस्त्री माते समान, ही परस्त्री माते समान असं का म्हणत असतो? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा तो प्रसंग आठवा, जेव्हा सुभेदाराची सून बघा, बघा ती सुभेदाराची सून बघा, या मावळ्यांनी बघा तो जेव्हा जिंकून आणलं बघा, ते पराजित केला त्याला आणि एक भेट वस्तू म्हणून बघा राजांसमोर पेश केली. तेव्हा राजे म्हणाले, हे काय आणलं तुम्ही? तेव्हा बघा या शिपायांनी सांगितलं, राजे तुमच्यासाठी भेट वस्तू आणलेली आहे. आणि जेव्हा राजांनी ते उघडलं तेव्हा बघतात तर काय, सुभेदाराची सून होती, एवढी सुंदर होती की कुणीही मोहित व्हावं. पण राजा कुणाला म्हणावं, कोण असतो राजा? हे छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण समाजाला दाखवून दिलं. तेव्हा राजाने राजांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वधले छत्रपती. बघा, हे कारण श्रेष्ठत्व हा सुसंस्कृतपणा आपण आता शिकलो का, तर तो अगोदरपासूनच होता. बघा, तुम्हाला मगाशी पण सांगितलं की जरी शिक्षण कमी असलं, शिक्षण तेव्हा कमी होतं, पण सुसंस्कृतपणा होता ना माझ्या राजामध्ये भरभरून भरलेला होता. बघा, आता थोडं आपण शिक्षण घेतलं की आपल्याला असं वाटतं मी खूप मोठा झालो, खूप विद्वान झालो. पण राजाची बघा दृष्टी किती मोहक होती आणि संकल्पना किती श्रेष्ठ होती. आता सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचतो तेव्हा सुद्धा या डोळ्यामध्ये पाणी येऊन जातं, कारण एवढं श्रेष्ठत्व निर्माण करणारं हे वैखरी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये होती. समर्थ पुढे सांगत आहेत की या कलियुगातल्या मनुष्याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय घ्यावं? बघा, तुम्ही राजे होऊ नका, काहीच होऊ नका, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं कर्तृत्व होतं बघा, त्यांची जगण्याची जी वृत्ती होती बघा, सगळ्यांमध्ये परमेश्वरच पाहिला. कोणताही जाती धर्माचा असो, कोणताही कसल्याही लोहार असो, चांभार असो, कुणबी असो, आगरी मराठा, कोणत्याही जातीचा असो, पण त्यांनी सर्वांना एकच न्याय दिला. बघा, जो पाप करेल ना त्याला सुद्धा तोच न्याय होता. सर्व जाती धर्माला एका रेषेखाली त्यांनी आणलं आणि ही श्रेष्ठत्व फक्त राजाच्या काळामध्येच होतं. पण आताचा जर आपण विचार केला, आता जर या राजकारणाचा विचार केला तर किती खालच्या थराला जाऊन बसलेला आहे. बघा, विचार करा. म्हणून समर्थांनी सांगितलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतो, पण बघा कुठे कुठे कशी जयंती साजरी होते. बघा, हे नवतरुण असतात, बघा या पार्ट्या करतात, बघा मद्यधुंद अवस्थेमध्ये वेडावाकडा नाच गाणे करून बघा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात. कारण या गोष्टी या थांबल्याच पाहिजेत. कारण जोपर्यंत घराघरामध्ये माणसा माणसामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, त्यांचं चरित्र काय होतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र नक्की होतं कसं हेच मनुष्याला माहीत नाही. कारण बघा, ज्यांना प्रत्येक माणसा माणसामध्ये परमेश्वर पाहिला, प्रत्येक माणसाला देवाची का गरज आहे, परमेश्वराची का गरज आहे आणि प्रत्येक माणसाला कामाची सुद्धा का गरज आहे, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये दिसून येतं, प्रत्येक चरित्रामध्ये दिसून येतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यानं चरित्र वाचलं ना, तो या जगामध्ये या विश्वामध्ये कधीच हरू शकत नाही. कारण ते चरित्र वाचता वेळी या मनगटातलं रक्त आहे ना, एवढं उसळून येतं ना, मेलेल्या माणसाने सुद्धा उठून उभं राहावं आणि बोलावं आणि म्हणावं मी जिवंत आहे. एवढं या चरित्रामध्ये जादू आहे, या चरित्रामध्ये ताकद आहे. ही ऊर्जा आजच्या या प्रत्येक मनुष्यामध्ये हवी. आणि ती कधी येईल? जेव्हा आपण भक्तिमार्गामध्ये राहू, जेव्हा आपण उपासनेमध्ये राहू. कारण ज्याप्रमाणे samarth ramdas swamiंनी बघा हे प्रत्येक ज्यांचा भक्त झाला, बघा ज्यावेळी हे samarth ramdas swamiंनी बघा ही भक्ती चालू केली, त्या दिवसापासून जिथे जाईल तिथे बघा हनुमंतरायांच्या मंदिराची स्थापना केली. कारण बघा रामदास स्वामींनी पहिल्यापासूनच त्यांची शिकवण होती की प्रत्येक माणसाने सुदृढ राहावं, व्यायाम करावा. म्हणून samarth ramdas swamiसुद्धा दररोज सूर्यनमस्कार बघा व्यायाम करायचे आणि आपल्या शिष्यांना सुद्धा व्यायाम करायला सांगायचे. म्हणजेच नुसतं देवदेव करून भक्ती करून बघा समर्थ सांगत आहेत की जोपर्यंत आपलं शरीर चांगलं असेल तोपर्यंत आपण भक्तिमार्ग व्यवस्थित करू. जर आपलं शरीरच सुदृढ नसेल तर भक्तिमार्ग करण्यास आपला रस लागेल का?
बघा आपलं मन लागेल का? हे मन कधी शुद्ध होतं? हे मनाला बघा प्रेरणा कधी मिळते? जेव्हा आपल्या शरीरामध्ये ताकद असेल, जेव्हा आपलं शरीर एकदम व्यवस्थित ताजेतवाने असेल, तेव्हाच या मनाला सुद्धा भक्ती मार्गामध्ये गुंतून राहील ना. म्हणून samarth ramdas swamiंनी सुद्धा बघा या शरीरावर खूप लक्ष दिलं. जो भक्त भेटेल, जो त्यांचा शिष्य होईल ना, त्याने व्यायाम मात्र सगळ्यांनीच केला. शरीर सुदृढ करा आणि मग भक्ती करा असा संदेशच त्यांनी दिला होता. म्हणून त्यावेळी गावोगावामध्ये जाऊन हनुमंतरायांची मंदिरं त्यांनी उभारली आणि त्या मंदिरांमध्ये व्यायामशाळा सुरू केली. बघा बैठका मारणं, सूर्यनमस्कार घालणं असे वेगवेगळे उपक्रम राबवून बघा श्रीरामांची भक्ती, हनुमंतरायांची भक्ती सर्व विश्वामध्ये पसरवली आणि सर्व जाती धर्माला एकत्र आणून बघा पुन्हा राम राज्याची आठवण करून दिली. आणि तेव्हाच छत्रपती शिवाजी महाराज आणि samarth ramdas swamiंची भेट होत असे आणि तेव्हाच samarth ramdas swamiंनी सुद्धा छत्रपती शिवाजी राजांशी बघा बोलणं करून बघा वेगवेगळ्या व्यायामशाळा सुद्धा सुरू केल्या. म्हणून समर्थांनी सांगितलं आहे का या शिवजयंतीला आपण काय घ्यावं? बघा तर shivjayanti कशी साजरी करावी? छत्रपती शिवाजी महाराजांचा एक जरी गुण मनुष्याने घेतला ना तरी ह्या जीवनाचं सार्थक झालं म्हणून समजा. तो कोणता गुण? तुम्ही माणूस म्हणून जगा. जेव्हा तुम्ही माणूस म्हणून जगायला सुरुवात कराल ना, तीच खरी भक्ती आहे आणि तेच श्रेष्ठत्व आहे. तेच तुम्हाला देवत्व प्राप्त करून देईल. वेगळी देवाची आणि परमेश्वराची भक्ती करायची गरज नाही. जेव्हा तुम्ही प्रत्येक माणसामध्ये देव पाहाल तेव्हा या जगामध्ये सर्वत्र सुख निर्माण होईल. म्हणून समर्थांनी सांगितलं आहे की परमेश्वर आहे ना, या माणसामध्येच आहे, या देहामध्येच आहे, बाहेर कुठे शोधू नका. परमेश्वराची तुम्हाला जो कोणता देव आवडत असेल त्याचं मनोमन बघा भक्ती करा आणि तुमचं जीवन आहे ना ते सुदृढ करा. जय जय रघुवीर समर्थ.